माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी धरणामध्ये सध्या 4000 क्युसेक विसर्ग जमा होत आहे. उन्हाळ्यामध्ये उणे 60 टक्क्यांवर पोहोचलेले धरणाची पातळी आता उणे 34 टक्क्यांवर आली आहे. धरण उणे 35 टक्क्यांवर आल्यानंतर 25 मार्च रोजी महानगरपालिकेने धरणावर दुबार पंपिंग सुरू केले होते. आता उजनी धरण उणे 34 टक्क्यांवर आल्याने महानगरपालिकेने गुरुवारी तारीख 11 रोजी धरणावरील दुबार पंपिंग हे बंद केले. त्यामुळे पंपिंगवर दरमहा होणारा महापालिकेचा 25 लाखाचा खर्च थांबला आहे. solapur शहराचा पाणीपुरवठा उजनी धरणावर अवलंबून असून शहराला जेव्हा गरज पडेल त्यावेळी भीमा नदीतून पाणी सोडावे लागते. सोलापुराजवळच औज, चिंचपूर या दोन्ही बंधाऱ्यात 0.80 TMC पाणी मावते, पण तिथपर्यंत पाणी पोहोचण्यासाठी धरणातून साधारणतः 5 TMC पाणी सोडावे लागते. दुसरीकडे धरणावरील महापालिकेच्या जुन्या पाईपलाईनमधूनही दररोज पाणी घेतले जात आहे. तरी देखील शहराचा पाणीपुरवठा 4-5 दिवसाआडच होत आहे. महानगरपालिकेचे सार्वजनिक अभियंता व्यंकटेश चौबे यांच्या नेतृत्वात उन्हाळ्यामध्ये पाणीपुरवठ्याचे नियोजन व्यवस्थित झाल्याचे पाहायला मिळाले. धरण उणे 60 टक्क्यांवरून उणे 50 टक्क्यांखाली आल्यानंतर लगेचच तिबार पंपिंग बंद करण्यात आले आहे आणि त्यातूनच महापालिकेचे अंदाजे 65 लाख रुपयांची बचत झाली आहे. आता सध्या दुबार पंपिंग बंद करण्यात आले आहे. त्यामुळे उजनी धरणाला प्लसमध्ये येण्यासाठी आणखी काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.